ढेर पे आपलं.
आसोली वर्सेस
चालूच छे चालू.
याच्यानंतर वरवा चालू सामना वरवा. आहा ये अमीनगुडचा प्लेयर एक पॉइंट अमीनगुडा. हा शांतपणाने वातावरण शांत आहे. पब्लिक आपली कबड्डीचे आनंद घेण्याची गरज बघा भाऊ. कोठारी वर्सेस अमीनगुडा. अमीनगुडाचा प्लेयर नऊ नंबर अमीनगुडच्या संघात लढाई करतो. पावगाव करतो आपल्या संघासाठी. अरे वा, इकडून तिकडा तिकडून इकडा गडी मारायच्या दुकान परतात परत आपल्या संघात. हे आमच्या अमीनगुडचा प्लेयर जसं काय सासरवाडीला चालला.
वारे वा, आमीनगुडचा प्लेअर कोठारीच्या संघात लढाई करतो. पाहू काय करतो आपल्या संघासाठी. इकडून तिकडं तिकडून इकडं गडी मारण्यासाठी काय करतात. वारे वा, ये जोरदार प्लेअर पंधरा नंबर आमीनगुडा. वारे वा,
हॅलो हॅलो, बाहेर गावून आलेल्या संघनायकांना विनंती आहे, कृपया ग्रामपंचायत कार्यालय येथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तेव्हा बाहेर गावून आलेल्या संघांना विनंती आहे, कृपया जेवण करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय येथे जाण्याची कृपा करावी.
हे नऊ नंबर कोठारी. वारे वा, आमीनगुडच्या संघात लढाई करतो. पाहू काय करतो आपल्या संघासाठी. इकडून तिकडं तिकडून इकडं गडी मारण्यासाठी काय करतात. एक पॉईंट कोठारी. हे आमीनगुडचा प्लेअर शक्तिमान प्लेअर बाहुबली. पाहू काय करतो आपल्या संघासाठी पंधरा नंबर. वारे वा, इकडून तिकडं तिकडून इकडं गडी मारण्यासाठी स्वतःबाद. एक पॉईंट कोठारी.
सांग जाऊन.
हा,
हॅलो, नऊ नंबर कोठारी रायटर अमीनगुडा या संघावर चढाई करतो. आता पायाची झलक, पॉइंट टू कोठारी.
हे तीन नंबर. हा ट्रॅक्टर. वारे तीन नंबर. अरे फेकू नका त्याला. हा, एक पॉईंट कोठारी. कोठारी एक. हो रे वा, ही आमीनगुडचा प्लेअर काय करतो आपल्या संघासाठी. वारे वा, दिवस. वारे वा, कचाकच पब्लिक कमस कम दोन चार लाख आहे. वारे वा, संपूर्ण सुटर घालून आलेले आहे. वारे वा, कबड्डीचा करता. वारे कबड्डीची शौकीन बांधव वावर बोललं चालते पण कबड्डी पाहायला आले. वारे वा, परत आपल्या संघात.
चालू सामना V nineteen sport
नाही आला. नको ना मग.
हो रे वा, ही सात नंबर
प्रमोद राठोड कोठारी रायटर कॉर्नर मध्ये.
वारे वा, गडी मारण्याच्या आटोकात पर. वारे मार नको, लागलं तर बेकार होते. वारे वा, इकडून आणि तिकड सुपर हे नऊ नंबर कोठारी आम्ही चढाई. वारे वा, तिकडं इकडं. हा
शांताबाई शांताबाई.
कोठारी.
यानंतर होणार सामना पायरी वर्सेस असोली. सामना संपताच दोन मिनिटाच्या आत ग्राउंड मध्ये हजर राहणे.
हो अरे वा, ये
दहा अमीनगुडा तीन.
हो अरे वा, पंधरा नंबर अमीनगुडा कोठारच्या संघात चढाई करतो. स्वतः बाद कोठारी एक पॉइंट. हा हे कोठारीचा नऊ नंबर. वारे वा, पाहू काय करतो. अमीनगुडच्या संघात चढाई करतो. वारे आमचा ट्रॅक्टर गेर टाकतो का पाहू आपण परत आपल्या. वर ये नऊ नंबर कोठारी अमीनगुडच्या संघात चढाई करतो. ये जोरदार प्लेअर. वा, परत आपल्या संघाचा एक बोनस घेऊन सन्या, एक Bonus Kothari.
Bonus point.
हा ये त्याला चव्हाण म्हणते, चव्हाण. वारे वा चव्हाण. हा कोठारीच्या संघात चढाई करतो. दोन नंबर. वारे वा अमीनगुडा. आहा अखेल खतम. एक पॉईंट कोठारी. हे कोठारीचा प्लेअर नऊ नंबर अमीनगुडच्या संघात चढाई करतो. अरे वा, इकडून तिकडं तिकडून इकडं गडी माझ्या डोक्यात भरता. वारे हा
हॅलो हॅलो हॅलो, ग्राउंडच्या दोरीच्या बाहेर थांबा. गावात असो अथवा नम्र विनंती आहे, कृपया दोरीच्या बाहेर थांबा.
मध्ये कोणी बसू नये भाऊ, एक बसलं तर दहा बसते. वारे वा, ये चौथा गेअर, आठ चौथा गेअर, चौथा गेअर एक पॉइंट अमीनगुडा. ट्रॅक्टरचा चौथा गेअर पडला अमीनगुडा. इकडून एकूण दोन पॉइंट कोठारी. वारे वा, ही अमीनगुडा. हे चौथा गेअर, पाचवा गेअर खल्लास कुकडी वाट पकडी. एक पॉइंट कोठारी. कोठारी अमीनगुडा चार. सुपर टॉकर आण. वारे कोठारीचा प्लेअर अमीनगुडच्या संघात चढाई करतो. सुपर टॉकर आण आहे भाऊ. वारे वा, इकडून तिकडं तिकडून इकडं, तिन्ही गडी मारे डोक्यात पडतात. या आठ आठ निकाल निकाल निकाल.
वारे कोट प्लेअर, लंबालचक प्लेअर अमिताभ बच्चन. वारे वा. याच्यानंतरचा होणारा सामना फटका फटकीचा शोले लागणार आहे आता. अस्वली.